amravati शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत सुंदरलाल चौकातील गॅस पंपामागे एक व्यक्ती मृत अवस्थेत आढळून आली आहे. त्याची नस कापलेली असल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. ही हत्या आहे की आत्महत्या याचा तपास आता फ्रेजरपुरा पोलीस करीत आहेत. amravati शहरातील सुंदरलाल चौकाजवळील गॅस पंपाच्या मागील बाजूस सकाळी एक गंभीर घटना उघडकीस आली आहे. स्थानिक नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यात एक व्यक्ती पडलेली दिसली, ज्याच्या मनगटाची नस कापलेली होती. तात्काळ या घटनेची माहिती फ्रेजरपुरा पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत गंभीर अवस्थेतील या व्यक्तीला तातडीने सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना मृत घोषित केले. एकसष्ट वर्षीय राजेंद्र मेटकर असे मृत व्यक्तीचे नाव असून ते amravati शहरातीलच रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. राजेंद्र मेटकर यांच्या मृत्यूचे नेमके कारण काय, त्यांनी आत्महत्या केली की त्यांची हत्या करण्यात आली, या दिशेने आता फ्रेजरपुरा पोलीस कसून तपास करीत आहेत. घटनास्थळावरून मिळालेले पुरावे आणि मृतदेहाचा शवविच्छेदन अहवाल या प्रकरणाच्या तपासात महत्त्वाचे दुवे ठरणार आहे. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून मृताच्या कुटुंबियांची आणि जवळच्या लोकांची चौकशी केली जात आहे.
सदर व्यक्ती हे सिनियर सिटीजन आहे. त्यांचा मृतदेह जो आहे तो घरात मिळून आला. त्यांचं वय जास्त आहे आणि याबाबत अपमृत्यू दाखल करण्यात आलेला असून त्यांची जी मृतदेह आहे तो पुढील तपासणी कामी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी, इरविन हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेला आहे. त्यावर पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. प्रथमदर्शनी तो अपमृत्यू आहे.
या घटनेमुळे शहरात एकच चर्चा सुरू आहे. राजेंद्र मेटकर याच्या मृत्यूमागे नेमके काय गूढ आहे हे पोलीस तपासातूनच समोर येईल.